नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यभरात माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला घवघवीत यश मिळालं असून शिवसेनेचे नेते असलेले दादा भुसे यांना मंत्रिमंडळ विस्तारात शिक्षण मंत्रिपदाची जबाबदारी दिली असल्यानं Nashik जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. शिक्षण मंत्रिपदाचा कारभार स्वीकारल्यानंतर प्रथमच Nashik शहरामध्ये आलेल्या मंत्री भुसे यांचा शिवसेनेतर्फे गंगापूर रोडवरील चिंतामणी लॉन्स या ठिकाणी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. आजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रवास योग्य होता या विधानसभा निवडणुकीतून हे सिद्ध झालं असल्याचं जिल्हा प्रमुख उपनेते अजय बोरस्ते यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितलं.
आनंद याचा झाला की अत्यंत संवेदनशील असं खातं, ज्या खात्यामुळे या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलू शकतो, ते म्हणजे शिक्षण खातं, शालेय शिक्षण खातं हे आपल्याला मिळालं. शालेय शिक्षण खातं सोपं नाही मित्रांनो. इथंच तरुण घडतो, इथंच मुलगा घडतो आणि इथंच व्यक्तिमत्व विकास होतो. त्यामुळे गोगड बाबा, तुमच्या तोंडात साखर पडो, पालकमंत्रीपद आपल्यालाच येणार आहे. आणि दादा आपले पालक आहेच, बरोबर की नाही आप्पा? दादा आपले पालक आहेच. बघा, आपण सर्वजण माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर हा प्रवास सुरू केला. या प्रवासातले पहिले सवंगडी आदरणीय दादा होते, आप्पा होते. यानंतर आपण सर्वजण या प्रवासात सामील झालो. अमोल भाऊ, बरोबर शशी भाऊ? परंतु हा प्रवास किती योग्य होता योगेश, हे आज सिद्ध झालेलं आहे की आपण धरलेली वाट त्यावेळेस जरी आडवाट वाटत असली तरी तीच वाट योग्य होती. तीच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाची वाट होती आणि आपण निश्चितपणे योग्य दिशा घेतली. त्याचं कारण आपला दिशादर्शक योग्य होता. आज योगेश आपल्याकडे, योगेश आप्पा आज आपल्याकडे मोठा फ्लो वाढला आहे. प्रत्येक जण म्हणतो शिवसेनेत आलं पाहिजे, आलंच पाहिजे, आपल्याला संघटना वाढवायची. परंतु आपण सर्वजण या संघटनेचे पाईक आहोत, खरे शिलेदार आहोत. एक वेगळं वातावरण या शहरात, या जिल्ह्यात निर्माण करायचं काम आपल्या माध्यमातून झालंय. आणि म्हणून मला असं वाटतं की हे मंत्रिपद स्वीकारताना याचं श्रेय सुद्धा आपल्याला आहे. कारण दादांचं ही जे काय निवडणूक होती, सगळे तुम्हाला माहिती आहे, अख्खे गिधाडं तिकडे तुटून पडले होते, पण लाखांच्या मताच्या फरकांनी दादासाहेब निवडून आले.
मला वाटतं यापेक्षा अजून काय सांगायला पाहिजे. आणि म्हणून दादा, आमच्या सगळ्यांची इच्छा होती की हा सत्कार आपला सर्वांच्या उपस्थितीत व्हायला पाहिजे. पण लक्षात घ्या, हा सत्कार करत असताना आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. मग ही जबाबदारी आपल्या पक्षाची आहे. त्याचं कारण असं आहे की पक्षानं आता एक ज्याला म्हणतो की एक चांगला टार्गेट केलंय. कशामध्ये? विधानसभेमध्ये. तुम्ही बघितलं असेल लोकसभेत सुद्धा आपला स्ट्राईक रेट हा सगळ्यात चांगला होता. परंतु आता वेळ तुमची आमची आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य येऊ पडलेलं आहे. आता नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, या ठिकाणी आपला हा भगवा फडकवायचं काम तुमचं आणि आमचं आहे. आणि त्यासाठी आजपासून आपल्याला कामाला लागायचं.
यावेळी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या कार्यक्रमाला येताना कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी येताना बुके न आणता पुस्तके, वह्या आणाव्या असं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत कार्यकर्त्यांनी तब्बल शंभर किलो वह्या पुस्तकांची तुला करून शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांनी भुसे यांचा अनोख्या पद्धतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पुस्तके आणि वह्या आदिवासी भागातील शाळेमध्ये वाटण्यात येणार असल्याचं हे सांगण्यात आलं. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिक्षण आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असून आणि ही त्यांनी जबाबदारी नाशिकला दिली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद मनपाच्या शाळेत विद्यार्थी कसे टिकून राहतील यासाठी येत्या सहा महिन्यात शिक्षणाचा एक रोड मॅप तयार केला जाणार असून शिक्षण विभागाचा येणारा वर्षभराचा काळाचा निकाल पालकच देतील असा विश्वास शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना सांगितलं.
आरोग्य विषय. तर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी आता आपल्या नाशिकवर दिलेली आहे. आपल्या सर्वांच्या ज्या भावना आहेत, गरीबातल्या गरीब माणसाच्या त्या कुटुंबाच्या मुलालाही, त्या पाल्यालाही गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. मला वाटतं की निश्चितपणे आपल्या भावना अतिशय रास्त आहेत. जास्तीचा वेळ लागणार नाही. येणाऱ्या वर्षभरामध्ये या विभागामध्ये चांगलं काम होत आहे असे पालक बोलतील. आणि संपूर्ण विभाग माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे आणि त्याला माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी समर्थन दिलेलं असल्यामुळे आमचा संपूर्ण विभाग त्या ठिकाणी अतिशय झोकून काम करेल आणि आपल्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्तीच्या दृष्टिकोनातून कार्य सिद्धीस नेईल हा मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देऊ इच्छितो. योजना आणि दुसऱ्या बाजूला समाजातला लहानातला लहान जरी घटक असेल तरी त्यासाठी सुद्धा कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम. आणि ताई तुम्ही म्हटलं ते तर वस्तुस्थिती आहे की अनेक चांगल्या योजनांचं जे मंदिर असेल त्या मंदिराचा कळस ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी, तमाम शेतकरी बांधवांनी, कष्टकऱ्यांनी, तरुणांनी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात दिले आणि त्यामुळेच महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं, ही वस्तुस्थिती आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी उपनेते आणि जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, रमेश धोंगडे, आमदार धनराज महाले, महिला आघाडीचा सुवर्णा मटाले, दिगंबर मोगरे यांच्यासह शिवसेनेचे शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.